नमस्कार मंडळी, विषय वेगळा आहे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर मंडळी, आपल्या भारत देशामध्ये टॅलेंटची कमी नाही आहे. लहान लहान मुलापासून जर योग्य वेळी योग्य मार्गदर्शन जर केलं ना, ती कशी हुशार होऊ शकतात, त्याचं एक उदाहरण आहे. त्याचा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. चला तुम्ही. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत भारत मातेला वंदन करत आपण पाहूया या लहान मुलाचं टॅलेंट. हा आहे आमचा निषाद परब.
परब.
तूच सांग तुझं पूर्ण नाव.
निशाद निमेश परब माझं नाव आहे.
तो कुठल्या स्टँडर्डमध्ये आहेस?
चौथीत आहे मी.
राहायला कुठे आहेस?
Deep city Panvel.
Deep city पनवेलमध्ये. वा, अच्छा. तुझा बरेच अवॉर्ड मिळालेले आहेत हे, असं मी बघितलं हे घरामध्ये. तर हे कशा कशाबद्दल तुला मिळाले आहेत मला सांगशील का?
हो.
कशा कशासाठी मिळाले अवॉर्ड तुला?
ही अबॅकसमधून भेटले मॅथ्स रशियाकडून, रशियामधून आहे आणि ही पुण्यामधून भेटली अबॅकसची.
हां,
ही दिल्लीची आहे अबॅकसमधली.
अच्छा, दिल्लीवरनं मिळाले.
आणि हा मेडल आहे इंडियामधून भेटलेला आहे.
हां,
हा पण मेडल इंडियाचा आहे, भेटलेला आहे मला.
वा,
ही ट्रॉफी पण अबॅकसमधून भेटलेली आहे मला.
अच्छा.
ही पण रशियामधून.
आता आपण लोकांना सांगूया abacus म्हणजे काय.
चालेल.
अबॅ अबॅकससाठी हे प्राइजेस मिळाले आहेत. आणि abacus म्हणजे काय? मॅथ्स म्हणजे कॅल्क्युलेशन. आणि तो इतकं झटपट झटपट कॅल्क्युलेशन करतो ना, आपण कॅल्क्युलेटरवर टाईप करायच्या आधी तो फिगर सांगतो. तर आपण त्याची परीक्षा घेऊया. चला तर. तर मंडळी, हे कॅल्क्युलेटर माझ्या हातात आहे आणि आपण आता त्याला एक आकडा देऊया. फोर्टी फाय इंटू थ्री. तू सांग मला आता. Forty five multiply three.
One three five.
Okay, आता आपण दुसरं करूया. Twenty four six.
One four four.
Okay, ninety six into five.
Four eighty.
Okay, eighty nine into six.
Five three four.
Okay, good. Seventy eight into five.
Three ninety.
Good. तर आता आपण करूया ॲडिशन. हां, मी एक कॅल कॅल्क्युलेटरवर एक आकडा प्लस करून ठेवतो, तू ते फिगर सांगायची किती होते ती. ओके, ॲडिशन करूया. Ninety eight plus thirty six किती होतात?
One three four.
वा. आता five forty plus two thirty,
Seven seventy.
six fifty plus seven eight zero,
One four three zero.
वा, बोल, काय आता करणार आहेस?
मी आता ॲडिशन आणि सबट्रॅक्शन प्लस मी खेळून करणार, दाखवणार आता तुम्हाला.
ओके, चल तुला विचारू आता मी.
हो.
Thirty one plus fifteen plus four zero fourteen plus five zero fifteen.
One three six.
किती?
One three six.
Okay, right. One three six less fifteen.
One two one.
Okay. One two one less thirteen, तेरा.
One zero.
Eight less nine.
Ninety nine.
किती?
Ninety nine.
Okay, good. तर म्हणजे याला नुसतं abacus नाही तर याला क्रिकेटचं सुद्धा खूप नॉलेज आहे, तर ते आपण पुढच्या व्हिडिओत पाहू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि विषय वेगळा पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.